केंद्रीय गृहमंत्री तथा सहकार मंत्री अहिल्यानगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. अमित शहा जे आहेत ते आज रात्री शिर्डी मुक्कामी येणार आहे आणि उद्या सकाळी साई दर्शनाने ते आपल्या दौऱ्याची सुरुवात करणार आहे. एकंदरीत त्यांचा हा सगळा दौरा कसा असणार आहे हे जाणून घ्यायचं. आपल्यासोबत माजी खासदार सुजय विखे पाटील आहेत. कसा एकंदरीत सगळा दौरा असणार आहे, काय कार्यक्रम या सगळ्या उद्याच्या दौऱ्यामध्ये अमित शहा यांचे असतील?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि आमच्या देशाचे नेते आणि आमचे नेते केंद्रीय गृहमंत्री आणि सहकारिता मंत्री माननीय अमितभाई हे दुसऱ्यांदा लोणीमध्ये येत आहेत. आज रात्री शिर्डीला मुक्काम त्यांचा आहे आणि त्यांच्या समवेत राज्याचे आमचे लाडके मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब आणि शिंदे साहेब, 6 कॅबिनेट मंत्री अतिरिक्त हे सर्वजण शिर्डीला आज मुक्कामाला आहेत. उद्या माननीय अमितभाईंच्या माध्यमातून जे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी कारखान्याला NCDCच्या माध्यमातून कर्ज मिळालं, त्या कर्जाचा वापर करत कारखान्याचं नूतनीकरण करण्यात आलं. तर देशाचा जो पहिला सहकारी साखर कारखाना माननीय पद्मश्रींनी उभा केला, कैलासवासी पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटलांनी तो वाढवला. आज 40 वर्षानंतर त्याचं नूतनीकरण करून आमच्या सभासदांना एक फार मोठा दिलासा अमितभाईंच्या माध्यमातून, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून मिळालेला आहे. त्याचं उद्घाटन ते करणार आहेत. त्याचबरोबर प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या वतीने बांधण्यात आलेला पूर्णकृती पुतळा पद्मश्रींचा आणि पद्मभूषण यांचा, त्याचं अनावरण माननीय अमितभाई करतील. जनसभा होईल आणि जनसभा झाल्यानंतर अमितभाई व सर्व कॅबिनेटचे सर्व सन्मान्य सदस्य, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे सर्व आमच्या घरी स्नेहभोजनासाठी येत आहेत. तर मला असं वाटतं की परमेश्वराच्या आशीर्वादाने आणि या दोन्हीही महापुरुषांच्या पुण्याईमुळं आम्हाला आमच्या नशिबात एवढे मोठे लोक आमच्या घरी येत आहेत, दुसऱ्यांदा येत आहेत. तर मी माझं भाग्य समजतो. आणि या सगळ्या माध्यमातून आज जी पूर परिस्थिती महाराष्ट्रामध्ये झालेली आहे, जे शेतकरी हवालदिल झालेला आहे, केंद्र शासन आणि राज्य शासन तर मदत करतच आहे. दिवाळीपूर्वी सगळ्यांना मदत मिळेल हे खुद्द मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. मात्र एक फुल फुलाची पाकळी म्हणून प्रवरा उद्योग समूहाच्या वतीने 1 कोटी रुपयाचा धनादेश मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये आम्ही माननीय अमितभाईंच्या हस्ते मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द करणार आहोत.
निश्चित बघितलं तर मोठी पूर परिस्थिती राज्यामध्ये आहे. राज्य शासन मदत करते, केंद्राकडून देखील मोठ्या मदतीची अपेक्षा आहे. उद्याच्या दौऱ्यात काय तशी घोषणा अपेक्षित आहे किंवा काय अमित शहा काय संबोधन करतील एकंदरीत या परिसराला?
नाही, माननीय अमितभाई आता त्यांना सगळ्या परिस्थिती ज्ञात आहे, कारण की केंद्र सरकारच्या माध्यमातून NDRF जो डिप्लॉय झाला, हेलिकॉप्टर जे पाठवले गेले, त्यामुळं अनेक लोकांचे प्राण वाचलेले आहेत. त्यामुळं पूर परिस्थितीची पूर्णपणे अमितभाईंना ज्ञात आहे. माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री दिल्लीला जाऊन देखील माननीय प्रधानमंत्री आणि गृहमंत्र्यांना भेटून त्यांना मदतीची मागणी केलेली आहे. मला असं वाटतं की उद्याच्या भाषणामध्ये अमितभाई निश्चित काही ना काहीतरी सकारात्मक तोडगा या संदर्भात सांगतील. आणि तसंही केंद्र आणि राज्य सरकार हे या जनतेने निवडून दिलेलं आहे आणि जनतेच्या विश्वासाला सार्थ ठरेल असंच काम केंद्राचं NDA आणि राज्यातलं महायुती सरकार केल्याशिवाय राहणार नाही.
सहकार क्षेत्रामध्ये विखे कुटुंबाचं मोठं नाव आहे.
पूर्वीची परिस्थिती आणि अमित शहा सहकार मंत्री झाल्यानंतर सहकार क्षेत्रात काय बदल झालेले आहेत?
नाही, स्वातंत्र्यानंतर देशाला पहिला असा सहकार मंत्री मिळाला ज्यांनी खरंच सहकार वाचवण्याचा प्रयत्न केला. जे आज महाराष्ट्रामध्ये यापूर्वीचे नेते होते केंद्रामध्ये, जे स्वतःला महाराष्ट्राचे नेते म्हणून ज्यांनी फिरवलं, त्यांचे सगळ्यांनी खाजगी कारखाने काढले, पण सहकार वाचवण्याचं खरं काम हे माननीय अमितभाईंनी केलं, माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी केलं. 30,000 कोटीचा इन्कम टॅक्स माफ करायचा पहिला निर्णय अमितभाईंनी घेतला. त्या सगळ्या महाराष्ट्राच्या सहकारी कारखान्यांना दिलासा मिळाला, मग ते सगळ्या पक्षाचे का असेना. त्याचबरोबर 4,000 कोटी रुपये कर्ज, आज सहकार कारखानदारीमध्ये कर्ज कधीही मिळत नव्हतं, पण NCDCचा वापर करत कर्ज वितरण करून या सगळ्या कारखान्यांना सशक्तीकरण करण्याचं काम अमितभाईंच्या माध्यमातून होतं आहे. आज आम्हाला विश्वास आहे की आम्ही या स्पर्धेमध्ये खाजगी कारखानदारीबरोबर तोडीस तोड उभा राहू आणि सहकार टिकला तर शेतकरी टिकेल, ही भूमिका जी पद्मश्रींनी मांडली त्याला जिवंत ठेवण्याचं काम अमितभाईंनी केलं आणि म्हणून हा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा या दृष्टिकोनातून मी मानतो.
त्यांचं शिर्डी असेल किंवा एकंदरीत अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने स्वागत केलं जाणार आहे, भाजप कार्यकर्त्यांमध्ये देखील काय उत्साह आहे?
नाही, प्रचंड उत्साह आहे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये. दुर्दैवाने ही जी काही पूर परिस्थिती निर्माण झाली त्यामुळे अनेक कार्यक्रम आम्ही स्थगित केलेले आहेत. अनेक स्वागताचे जे जल्लद तयारी आम्ही केलेली होती, फटाकडे असतील किंवा फार मोठे फुलं वर्षाव करायचा होता, हे सगळं माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या सूचनेनुसार आम्ही रद्द ठेवलेलं आहे. हा एक बेसिक कार्यक्रम आहे, जनसभा आहे. तुम्ही पाहत असाल कुठेही आम्ही फुलं लावत नाही आहे. पक्षाचे झेंडे स्वाभाविक आहे की तिन्ही महायुतीचे नेते येत असल्यामुळे आम्ही लावतोय, पण कुठेही फुलाचा वर्षाव होणार नाही, कुठेही असा भव्य मोठा सत्कार करण्यात येणार नाही. अतिशय सहकाराला शोभेल आणि शेतकऱ्यांची अवहेलना होणार नाही असाच कार्यक्रम होईल अशी आम्ही दक्षता घेत आहोत.
निश्चित बघितलं तर अमित शहा जे आहेत ते आज रात्री शिर्डी मुक्कामी येत आहेत आणि उद्या संपूर्ण दिवस ते या परिसरामध्ये असणार आहेत. एकंदरीत बघितलं तर अमित शहा यांच्या स्वागतासाठी अहिल्यानगर जिल्हा सज्ज झाल्याचं बघायला मिळतंय. Sachin Bansode, Saam TV news, Rahata, Ahilyanagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.